Samarth Ramdas Swami Maharaj रचित dasbodh या ग्रंथातील सातव्या दशकातील दुसऱ्या समासाचं वाचन आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. या समासाचं नाव आहे ब्रम्ह निरुपण. अर्थात या समासामध्ये ब्रह्मस्वरूपाविषयी समर्थांनी चर्चा केलेली आहे. ब्रह्म निर्गुण निराकार आहे, ब्रह्म सर्वव्यापक आहे. कल्पना, शब्द, मन या माध्यमातून ब्रह्म समजणे किंवा वर्णन करणे शक्य नाही. श्रवण, साधना, सद्गुरूंची कृपा हेच मार्ग आहेत जे ब्रह्माचा अनुभव करतात. अहंकार, कल्पना, भेदभाव हे सर्व ब्रह्मविरोधी आहेत. अशा प्रकाराने या समासामध्ये ब्रह्मनिरूपण समर्थांनी केलेलं आहे. सुरू करूयात दशक सातवा, समास दुसरा, ब्रह्मनिरूपण. श्रीराम. ब्रह्म निर्गुण निराकार, ब्रह्म निस्संग निर्विकार, ब्रह्मासी नाही पारावार, बोलती साधू श्रीराम. ब्रह्म सर्वास व्यापक, ब्रह्म अनेकी एक, ब्रह्म शाश्वत हा विवेक, बोलिला शास्त्री श्रीराम. ब्रह्माच्युत अनंत, ब्रह्म सदोदित संत, ब्रह्म कल्पने रहित निर्विकल्प श्रीराम. ब्रह्म या दृश्या वेगळे, ब्रह्म शून्यत्वास निराळे, ब्रह्म इंद्रियांच्या मेळे चोजवेना श्रीराम. ब्रह्मदृष्टीस दिसेना, ब्रह्ममूर्खासी असेना, ब्रह्म साधू विन येना अनुभवासी श्रीराम. ब्रह्म सकळाहुनी थोर, ब्रह्म ऐसे नाही सार, ब्रह्म सूक्ष्मागोचर ब्रह्मादिकाशी श्रीराम. ब्रह्मशब्दी ऐसे तैसे, बोलिजे त्याहुनी अनारिसे, परी ते श्रवणाभ्यासे पाविजे ब्रह्म श्रीराम. ब्रह्मास नामे अनंत, परिते ब्रह्मनामातीत, ब्रह्मास हेत दृष्टांत देतान शोभती श्रीराम. ब्रह्मा सारिखे दुसरे, पाहता काय आहे खरे, ब्रह्म दृष्टांत उत्तरे कदान साहे श्रीराम. यतो वाचो निवर्तन्ते अप्राप्य मनसा सह, जेथ वाचा निवर्तती मनासी नाही ब्रह्मप्राप्ती, ऐसी बोलिली श्रुती सिद्धांत वचन श्रीराम. कल्पना रूप मन पाही ब्रह्मी कल्पनाची नाही, म्हणून वाक्य काही अन्यथा नव्हे श्रीराम. आता मनासी जे अप्राप्त ते कैसे होईल प्राप्त, ऐसे म्हणाल तरी कृत्य सद्गुरु विन नाही श्रीराम. भांडार गृहे भरली परी असती आडकिली, हातास न येता किली सर्व ही अप्राप्त श्रीराम. तरी ते किली ते कवन मज करावी निरूपण, ऐसा श्रोता पुसे खुन वक्तयासी श्रीराम. सद्गुरु कृपा तेची किली जेने बुद्धी प्रकाशली, द्वैत कपाटे उघडली एकसरी श्रीराम. तेथे सुखासे वाड नाही मनास पवाड, मने वीण कैवाड साधनाचा श्रीराम. त्याची मने वीण प्राप्ती की वासने वीण तृप्ती, तेथे न चले व्युत्पत्ती कल्पनेची श्रीराम. ते परे हुनी पर मन बुद्धी अगोचर, संग सोडिता सत्वर पाविजे ते श्रीराम. संग सोडावा आपुला मग पहावे तयाला, अनुभवितो या बोला सुखावेल गा श्रीराम. आपण म्हणिजे मी पण, मी पण म्हणिजे जीवपण, जीवपण म्हणिजे अज्ञान, संग जडला श्रीराम. सोडिता तया संगासी ऐक्य होये निसंगासी, कल्पने विन प्राप्तीसी अधिकार तैसा श्रीराम. मी कोणायसे नेनिजे तया नावा ज्ञान बोलिजे, अज्ञान गेली पाविजे परब्रह्म ते श्रीराम. देहबुद्धीचे थोरपण परब्रह्मी न चले जाण, तेथे होतसे निर्वाण अहंभावासी श्रीराम. उंच नीच नाही परी राया रंका एकची सरी, जहाला पुरुष अथवा नारी एकची पद श्रीराम. ब्राह्मणाचे ब्रह्म ते सोवळे, शूद्राचे ब्रह्म ते ओवळे, ऐसे वेगळे आगळे तेथे असेची ना श्रीराम. उंच ब्रह्म ते रायासी, नीच ब्रह्म ते परिवारासी, ऐसा भेद तयापासी मुळीच नाही श्रीराम. सकळासी मिळोन ब्रह्म एक, तेथे नाही हे अनेक, रंक अथवा ब्रह्मादिक तेथेची जाती श्रीराम.
स्वर्ग मृत्यानी पाताळ, तिही लोकींचे ज्ञाते सकळ, सकळांसी मिळोनी एकची स्थळ, विश्रांतीचे श्रीराम. गुरु शिष्या एकची पद, तेथे नाही भेदा भेद, परी या देहाचा संबंध तोडिला पाहिजे श्रीराम. देहबुद्धीच्या अंती सकळासी एकची प्राप्ती, एक ब्रह्म द्वितीयं नास्ती, हे श्रुतिवचन श्रीराम. साधू दिसती वेगळाले, परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोन एकची जाहले, देहातीत वस्तू श्रीराम. ब्रह्म नाही नवे जुने, ब्रह्म नाही अधिक उणे, उणे भाविल ते सुने, देहबुद्धीचे श्रीराम. देहबुद्धीचा संशय करी समाधानाचा क्षय, चुके समाधान समय, देहबुद्धी योगे श्रीराम. देहाचे जे थोरपण, तेची देहबुद्धीचे लक्षण, मिथ्या जाणून विचक्षण, निंदिती देहो श्रीराम. देह पावे जवरी मरण, तवरी धरी देहाभिमान, पुन्हा दाखवी पुनरागमन, देहबुद्धी मागुती श्रीराम. देहाचे निथोरपणे समाधानासी आले उणे, देहो पडेल कोण्या गुणे, तेही कळेना श्रीराम. हित आहे देहातीत, म्हणोनी निरूपिती संत, देहबुद्धीने अन्हित होची लागे श्रीराम. सामर्थ्य बळे देहबुद्धी, योगियांसी तेही बाधी, देहबुद्धीची उपाधी पैसावो लागे श्रीराम. म्हणून देहबुद्धी हे झडे, तरीच परमार्थ घडे, देहबुद्धीने बिघडे ऐक्यता ब्रह्मीची श्रीराम. विवेक वस्तूकडे ओढी, देहबुद्धी तेथोनी पाडी, अहंता लावून निवडी, वेगळेपण श्रीराम. विचक्षणे या कारणे देहबुद्धी त्यजावी श्रवणे, सत्य ब्रह्मी साचारपणे मिळून जावे श्रीराम. सत्य ब्रह्म ते कवन, ऐसा श्रोता करी प्रश्न, प्रत्युत्तर दे आपण वक्ता श्रोतयासी श्रीराम. म्हणे ब्रह्म एकची असे, परी ते बहुविध भासे, अनुभव देही अनारी.
से नानामती श्रीराम. जे जे जया अनुभवले तेची तयासी मानले, तेथेची त्याचे विश्वासले अंतःकरण श्रीराम. ब्रह्मनामरूपातीत असोनि नामे बहुत, निर्मळ निश्चळ निवांत निजानंद श्रीराम. अरूप लक्ष अगोचर अच्युत अनंत अपरांपर, अदृश्य अतर्क्य अपार ऐसी नामे श्रीराम. नादरूप ज्योतिरूप चैतन्यरूप सत्तारूप साक्षरूप स्वस्वरूप ऐसी नामे श्रीराम. शून्यानि सनातन सर्वेश्वरानि सर्वज्ञ सर्वात्मा जगजीवन ऐसी नामे श्रीराम. सहज आणि सदोदित शुद्ध बुद्ध सर्वातीत शाश्वत आणि शब्दातीत ऐसी नामे श्रीराम. विशाळ विस्तीर्ण विश्वंभर विमळ वस्तू व्योमाकार आत्मा परमात्मा परमेश्वर ऐसी नामे श्रीराम. परमात्मा ज्ञान घन एक रूप पुरातन चिद्रूप चिन्मात्र जान नामे अनाम्याची श्रीराम. ऐसी नामे असंख्यात परितो परेश नामातीत त्याचा करावा निश्चितार्थ ठेविली नामे श्रीराम. तो विश्रांतीचा विश्राम आदि पुरुष आत्मा राम ते एकची परब्रह्म दुसरे नाही श्रीराम.
तेची कळाया कारणे 14 ब्रह्मांची लक्षणे सांगिजे ती तेने श्रवणे निश्चयो बाणे श्रीराम.
खोटे निवडिता एकसरे उरले ते जाणिजे खरे, 14 ब्रह्मे शास्त्राधारे बोलिजे ती श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्मनिरूपण नाम समास दुसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. Samarth Ramdas Swami महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.